गुड मॉर्निंग मित्रांनो, बहिणींनो, काय चाललंय? आता मी स्वयंपाक करते, काम करायचंय. तुमचं काय चाललंय? खूप काम आहे. मुलं शाळेत गेलेली आहेत. इतकं काम पडलंय ना मला, बापरे, खूप काम पडलेलं आहे. आता भांडे घासायचे, पाणी भरायचं, कपडे धुवायचे, भरपूर काम आहे. सगळं पसारा पडलं आहे. आता पटकन दिशेने आवरते, लवकर करते. तर नवऱ्याला नाश्ता करून देते. नाश्ता करते, नाश्ता केला ते की जातील, मग मी बाकीचं काम करायला फ्री. स्वयंपाक पण करता, मुलं जाते, मला सगळं काम करावं लागतं, खूप अवघड आहे. चला भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.